तर जोपर्यंत एफआरपी जाहीर होत नाही तोपर्यंत सांगली जिल्ह्यातील साखर कारखाने आपण चालू होऊ देणार नाही. ऊस रोखण्याचा आंदोलन हे आणखी तीव्र केलं जाईल, असा इशारा सर्वांनी शेतकरी संघटनेचे माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिलेला आहे. सांगली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ऊस दराच्या संदर्भात जिल्ह्यातील साखर कारखानदार, शेतकरी संघटना, प्रशासन अशी संयुक्त बैठक पार पडली, ज्यामध्ये एफआरपी वरून साखर कारखानदार आणि शेतकरी संघटनेच्या नेत्यांमध्ये जोरदार खडाजंगी देखील झाली. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी मध्यस्थी करत साखर कारखानदारांना एफआरपी जाहीर करण्याबाबत 5 दिवसांची मुदत दिली आहे. दरम्यान एफआरपी जाहीर होईपर्यंत जिल्ह्यातील ऊस वाहतूक होऊ देणार नाही, पोलिसांनी कारवाईचा प्रयत्न करू नये असा इशारा राजू शेट्टी यांनी पोलिसांना दिला आहे.
आमची भूमिका स्पष्ट आहे. 5 दिवस त्याला जिल्हाधिकाऱ्यांनी मदत दिलेली आहे, पण आमची भूमिका अशी आहे की जोपर्यंत पहिली उचल जाहीर होत नाही तोपर्यंत कारखाना चालू करायचा नाही. त्यामुळं ऊस रोखणं हे आमचं चालूच राहील. आणि शेतकऱ्यांना माझं विनंती आहे की तुमचा ऊस म्हणजे काय चिरमुरा नाही कोणी घेऊन मुठभर घेऊन जायला. तेव्हा जोपर्यंत दर निश्चित होत नाही तोपर्यंत तोडी घेऊ नका. काही कारखाने जबरदस्तीनं शेतकऱ्यांना तोडी लादण्याचा प्रयत्न करतात, ती वाहनं रोखल्याशिवाय आम्ही सोडणार नाही.
Zee 24 Taas.